नमस्कार मित्रांनो, Lagna nantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता रम्या काव्याचा बोकुडी लपून घेऊन जात असते आणि त्याचवेळी आशाताईंनी हे सगळं काही पाहिलेलं असतं. आता आशाताई रम्याच्या रूमच्या समोर येतात, रम्यासमोर येतात आणि म्हणतात, रम्याताई तुम्ही काय लपवताय? रम्या म्हणते, काही नाही, तुला काय करायचंय? आशाताई म्हणतात, दाखवा ना, तुमच्या हातात काहीतरी आहे. रम्या म्हणते, एकदा सांगितलेलं कळत नाही का, माझ्या हातात काही नाहीये, त्यामुळे इथून निघायचं. आशाताई म्हणतात, अहो रम्याताई मी तर निघणारच आहे, पण कपडे मी धुवायला देत होते ना, म्हटलं तुमचे पण असतील का हे विचारायला यावं. रम्या म्हणते, नाही नाही, आमचे आज कपडे नाही आहेत, त्यामुळे तू इथून निघालीस तरी चालेल. तर आशाताई म्हणतात, पण तुमच्या हातात काहीतरी आहे ना? रम्या म्हणते, काही नाही, प्लीज इथून निघून जा. आता तिथून आशाताई निघून जातात. त्या मागे येऊन पाहत असतात, परंतु रम्याच्या हातात काय आहे हे त्यांना कळालेलंही नसतं. तर आता रम्या तो बोकुडी घेते आणि वसुआत्यांना आवाज देत म्हणते, आई. खुश होते आणि ती रूममध्ये निघून जाते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं जीवा शांत बसलेला असतो आणि त्याचवेळी गुड्डू त्या ठिकाणी येतो आणि म्हणतो, अहो जीवा भैया तुम्ही अजून चहा पिलीच नाहीये का? थांबा मी तुमची चहा गरम करून घेऊन येतो. मी जातो, साहेबांचा पेपर देतो आणि तुम्हाला चहा गरम करून घेऊन येतो. जीवा म्हणतो, नाही नाही, तू कुठेही जाणार नाहीयेस, प्लीज मला चहा नको आहे. तर गुड्डू जीवाला म्हणतो, जीवा भैया तुम्ही असं शांत बसलेलं अजिबातच चांगलं वाटत नाही. खरं तर तुम्ही असं शांत बसूच नका. मला माहीत आहे हे सगळं काही माझ्यामुळे घडलंय ना. नंदिनी बहुजींनी तुम्हाला तर सोशल मीडियावरही ब्लॉक केलं आहे. पण मी एक काम करू का? ही सगळी माझीच चूक आहे. माझ्या गलतीमुळे आज तुम्हाला ही शिक्षा भोगावी लागत आहे. मी जातो आणि घरात सगळ्यांना घडलेला सगळा प्रकार सांगतो, माझी चूक सगळ्यांना सांगतो आणि मी खरंच तुमची माफी मागतो. तर हे ऐकतात जीवा म्हणतो, नाही नाही गुड्डू, तू कुठेही जाणार नाहीयेस. वेडा आहेस का तू? अरे तू जर आता सत्य सांगायला घरात गेलास, तू सर्वांना सत्य सांगितलं तर घरातील सर्वच जण तुझ्यावर चिडतील. कदाचित तुझे हे साहेब तुला नोकरीवरूनही काढतील आणि मी असं माझ्या मित्राच्या बाबतीत काहीही होऊ देणार नाही. मला तुझी मैत्री गमवायची नाहीये गुड्डू. आता गुड्डू जीवाकडे पाहू लागतो. जीवा गुड्डूला विचारतो, काय झालंय, तू असा का बघतोयस? तर गुड्डू जीवाला म्हणतो, माझ्यामुळे तुम्हाला एवढा त्रास सहन करावा लागतोय. माझ्यामुळे नंदिनी बहुजींनी तुम्हाला ब्लॉक केला आहे, त्या तुमच्याशी बोलत नाहीयेत. हे सगळं काही माझ्यामुळे घडलंय, परंतु तरीसुद्धा तुम्हाला आपली मैत्री हवी आहे. आपल्यातली मैत्री टिकवण्यासाठी तुम्ही हे सगळं काही करत आहात. जीवा भैया तुम्ही नालायक नाही आहात, तुम्ही हर तरह लायक आहात. खरंच तुम्ही लायक आहात. तुम्ही एक अलग व्यक्ती आहात जी नालायक नाही तर प्रत्येक गोष्टीसाठी लायक आहे. आज तुम्ही जे करत आहात ते खरंच योग्य आहे.
जीवा भैया, तुम्ही प्रेमाच्या लायक आहात, दोस्तीच्या लायक आहात, हर तरह प्रत्येक गोष्टीला तुम्ही लायक आहात, असं म्हणत आता गुड्डू जीवाचं भरभरून कौतुक करत असतो. गुड्डूला जीवाचा स्वभाव भरपूर आवडलेला असतो. जीवा भैया, नंदिनी बहुजींनी तुम्हाला असं बोलायला नको होतं, त्यांचं चुकलं आहे, त्यांची गलती आहे, असं म्हणत गुड्डू आता जीवाच्या बाजूने बोलत असतो. परंतु बोलत असताना गुड्डूलाही खूप वाईट वाटत असतं. गुड्डूचेही डोळे पाणावतात, त्याला जाणीव असते की हे सगळं काही आपल्यामुळे घडलं आहे. तर जीवा म्हणू लागतो, गुड्डू तुला माहीत आहे का, अरे नंदिनीनेच तर मला प्रत्येक गोष्टीसाठी लायक बनवलं आहे आणि म्हणूनच तिला माझ्यावर चिडण्याचा, माझ्यावर दुखावण्याचा आणि मला ओरडण्याचा पूर्ण अधिकार आहे. खरं तर तिचा तो पूर्ण हक्क आहे आणि हा हक्क मी कधीही काढून घेणार नाही. जीवा गुड्डूला समजावून सांगत असतो. जीवा पुढे म्हणतो, एखादं सुकून जाणारं झाड ज्यावेळी पेलाभर पाणी घालतो आणि त्यावेळी ते मूळ धरायला लागतं, तसंच माझ्याही बाबतीत घडलं आहे. मलासुद्धा या वळणावर आणण्यासाठी नंदिनीने खूप खतपाणी घातलं आहे. तिच्या एका शब्दाने मी आहे यातूनच मी उभा राहिलो आहे. हा नवीन जीवा निर्माण झाला आहे. या नवीन जीवाला निर्माण होण्यासाठी फक्त नंदिनी कारणीभूत आहे. या सगळ्याला मी फक्त निमित्त आहे, पण नंदिनीने या जीवाला घडवलं आहे. तिच्यामुळेच तर मी मला स्वतःला शोधू लागलो, स्वतःला हळूहळू सापडत गेलो. माझ्यातील प्रत्येक गुण नंदिनीने ओळखला. नंदिनीने मला एक गोष्ट शिकवली, नाती ही जपायची नसतात तर ती जगायची असतात आणि आत्मसात करायची असतात. ही तर त्याची शिकवण आहे. तर गुड्डू म्हणतो, परंतु जीवा भैया, नंदिनी बहुजी तर तुमच्या रिश्तेला आता नकार देत आहेत. तर जीवा म्हणतो, गुड्डू तुला हा बदललेला जीवा दिसतोय, परंतु या अगोदरच्या जीवाला तू पाहिलेही नाहीयेस रे. अरे खूप कांड केली आहेत मी. आता माझ्याकडे बघून आणि आता माझ्या प्रयत्नांना, कष्टांना बघून तुम्हा सगळ्यांनाच वाटते काय जीवा खरंच खूप ग्रेट आहे आणि सर्वजण नंदिनीला नावं ठेवत आहेत. सगळ्यांना वाटतंय की जीवा खरंच खूप चांगला आहे आणि नंदिनी मात्र उगाच हे नातं ताणून धरत आहे. पण नाही गुड्डू, असं काही नाहीये. नंदिनी जे वागते ना ती अगदी बरोबर वागत आहे. मी केलेल्या चुकीची शिक्षा ही मला मिळायलाच हवी. पण आज नंदिनीच्या विरोधात जाऊन विचार करणाऱ्यांनी प्लीज स्वतःच्या मनाला विचारा की समजा हीच गोष्ट जर तुमच्या बाबतीत घडली असती तर तुम्ही खरंच ही सहज गोष्ट सोडून दिली असती का? तुम्ही तुमच्या नवऱ्याला माफ केलं असतं का? नाही ना. असं म्हणत जीवाने आता गुड्डूची समजूत घातलेली असते. गुड्डूचे डोळे पाणावतात. आता गुड्डू आपले डोळे पुसतो आणि जीवाला म्हणतो, मी हा पेपर साहेबांना देऊन येतो. असं म्हणत गुड्डू पेपर द्यायला जात असतो. परंतु त्याचवेळी पेपरमधून एक पॅम्पलेट खाली पडतं आणि ते पॅम्पलेट जीवा हातात घेऊन पाहतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता इकडे रम्या धावत पळत त्या बोकुडीला घेऊन वसू आत्यांच्या रूममध्ये आलेली असते. तर इकडे वसू आत्या अगदी हत्यार घेऊन तयारच असतात. रम्या म्हणते, आई अगं, परंतु वसू आत्यांच्या हातातील हत्यार पाहून रम्याही घाबरून जाते. आई अगं, आपल्याला बोका कापायचा आहे, माणूस नाही, आणि एवढी मोठी कात्री तू आणलीस कुठून? वसू आत्या म्हणतात, रम्या तू विसरलीस का?
अगं आपल्याला या बोक्याला कापायचं आहे, त्याचे तुकडे तुकडे करायचे आहेत आणि म्हणूनच ही कात्री मी बागेतून घेऊन आले आहे. असं म्हणत वसुआत्या आता रम्याला म्हणतात, रम्या चल आता त्या बोकुडीला माझ्याकडे दे, आता तर मी त्याचे तुकडे तुकडेच करणार आहे, पण त्या अगोदर मला त्याला मारायचं आहे, तू दे बरं इकडे. असं म्हणत वसुआत्या आता रम्याच्या हातातील त्या बोकुड्या घेतात आणि म्हणू लागतात, काय रे बोक्या, आता तू स्वतःला कोण समजतोयस? काय तर म्हणे की तुझ्या पायगुण्यामुळे आमच्या या पार्थला अवॉर्ड मिळालाय का? म्हणजे तू नक्की कोण आहेस, स्वतःला कोण समजतोस? अरे अगोदरच त्या काव्याने माझ्या रम्याच्या आयुष्यातली जागा घेतली आहे आणि आता तू आलायस का माझ्या रम्याच्या आयुष्यात पुन्हा एकदा ढवळाढवळ करायला? नाही, मी तर आता तुला सोडणारच नाही. आता तर तुझे बारीक बारीक तुकडे करणार आणि घराबाहेर फेकूनच देणार आहे. वसुआत्यांचं हे बोलणं चालू असतं तर रम्या वसुआत्यांना म्हणते, आई तुझं बोलणं झालंय का? उगाच बडबड करण्यात वेळ घालवू नकोस, कारण ती काव्या येण्या अगोदरच आपल्याला याचा कार्यक्रम उरकवायचा आहे, त्यामुळे आता लवकरात लवकर आपल्याला कामाला लागायला हवं. वसुआत्या म्हणतात, अगं काय एवढी त्या काव्याला घाबरतेस आणि या बोक्याचा कार्यक्रम करायला कितीसा वेळ लागतोय रम्या? नाही नाही, या बोक्याला मारण्या अगोदर, त्याचा कार्यक्रम करण्या अगोदर मला त्या पायदळीत तुडवायचं आहे. आता हे ऐकल्यानंतर रम्या वसुआत्यांना म्हणते, आई अगं काय बोलतेस हे? वसुआत्या म्हणतात, मग काय झालं, आता तर मी याला सोडणारच नाही, आता बघच तू. असं म्हणत वसुआत्या त्याला खाली टाकतात आणि त्याच्यावर पाय देणार, परंतु त्याचवेळी काव्या आता बोकुडीला उचलून घेते आणि म्हणू लागते, आई तू असं काहीही करणार नाहीयेस, बोकुडी तुला त्रास झाला का? अरे तूच तर माझा पार्थ देशमुख आहेस. आता वसुआत्या म्हणतात, रम्या आता तू सुद्धा डोक्यावर पडली आहेस का? ती काव्या याला पार्थ तर समजतेस, आता तू सुद्धा तेच करणार आहेस का? रम्या तुझंही काही खरं वाटत नाहीये मला. रम्या आता इमोशनल होऊ नकोस, आपल्याला आपलं काम पूर्ण करावंच लागेल. त्यावेळी वसुआत्यांच्या लक्षात येतं. वसुआत्या म्हणतात, रम्या ती काव्या काय म्हणाली होती? या बोक्याच्या पायगुणामुळे पार्थला अवॉर्ड मिळालाय असंच तिचं म्हणणं आहे ना? रम्या म्हणते, हो असंच ती म्हणाली होती. वसुआत्या म्हणतात, मग आता एक आयडिया आहे, या बोक्याचे पायच कापून टाकायचे. असं म्हणत वसुआत्या आता तो चाकू हातात घेतात आणि आता बोकुड्याचे पाय कापण्यासाठी पुढे जातात. आता रम्या त्या बोकुडीला धरते आणि इकडे वसुआत्या त्या बोकुडीचा पाय कापणार, परंतु त्याचवेळी तिथे पार्थची धमाकेदार एंट्री झालेली असते. आता पार्थला असं अचानक समोर पाहून वसुआत्या आणि रम्या दोघीही घाबरून गेलेल्या असतात. आता पार्थ त्या दोघींवरही चिडतो आणि म्हणतो, रम्या आधी तो बोक्या खाली ठेव. रम्या म्हणते, आम्ही फक्त. वसुआत्या आता घाबरूनच गेलेल्या असतात. तर पार्थ म्हणतो, शटअप रम्या, तुमचा प्लॅन मला आधीच कळलाय, त्यामुळे आता उगाच सारवासारव करण्याचा प्रयत्न करू नकोस, स्वतःला वाचवण्याचा अजिबात प्रयत्न करू नकोस. आता वसुआत्यांबरोबर रम्याही घाबरून गेलेली असते.
तर दुसरीकडे मोहितेंच्या घरी आपल्याला पाहायला मिळतं, जीवा आता शारदाताईंना त्यांचा प्लॅन सांगतो. तर शारदाताई जीवाला म्हणतात, जावई बापू, तुमचा प्लॅन मला कळाला आहे. तर आता जीवा शारदाताईंचं कौतुक करत म्हणतो, खरंच सासूबाई तुम्ही ग्रेट आहात, असं म्हणत त्यांचे आशीर्वाद घेतो आणि तिथून निघून जातो. तर दुसरीकडे आता नंदिनी आपल्या वडिलांना नाश्ता देत असते. तर त्याचवेळी तिथे शारदाताई येतात आणि नंदिनीच्या वडिलांच्या हातात पेपर देत म्हणतात, तहीवली हा तुमचा पेपर घ्या. तर हे ऐकताच नंदिनीचे वडील शारदाताईंना म्हणतात, काय म्हणालीस तू? तर शारदाताई म्हणतात, काही नाही, चहाची तलब आली आहे असंच म्हणाले मी, पण तुम्ही काही वेगळं ऐकलं आहे का? तर नंदिनीचे वडील म्हणतात, नाही नाही. शारदाताई आता नंदिनीच्या वडिलांच्या हातात पेपर देतात. आता शारदाताई पेपर देताच नंदिनीचे वडील लगेच पेपर वाचायला सुरुवात करतात आणि म्हणतात, अरे वा, खरंच खूप छान घडलंय हे. आजची तारीख बघता एवढं मात्र नक्की की आता जीवाचं हे व्रत संपायला फक्त तेरा दिवस बाकी आहेत. तेरा दिवसानंतर जीवा इथून कायमचा निघून जाणार आहे आणि परत कधीही इथे येणार नाही. नंदिनी, खरंच बरं झालं तू संक्रांती दिवशी त्याला ओरडलीस आणि त्यानंतर तू त्याला एंटरटेन केलं नाहीस, हे खरंच खूप छान झालं. नंदिनी आता पेपर वाचत असते तर त्यामध्ये जीवाने एक नोट दिलेली असते. ती नोट असते, आयुष्याच्या शब्दकोड्याचे मिळत जावे उत्तर, आयुष्याच्या शब्दकोड्याचे मिळत जावे उत्तर, जीवलगाच्या पावलातले सरत जावे अंतर, जीवलगातल्या पावलातले सरत जावे अंतर, पहिल्या पावसानंतर जशी दरवळती कॉफी, पहिल्या पावसानंतर जशी दरवळावी कॉफी, तशी मला सहज मिळो नंदिनी तुझी माफी, तशी मला सहज मिळो नंदिनी तुझी माफी. आता हे वाचल्यानंतर नंदिनी आपल्या आईकडे पाहते आणि त्यावेळी मात्र नंदिनीची आई शांतच असते. जीवाही शांतपणे त्या पेपरमध्ये असणारी ती चीट वाचत असते आणि नकळतपणे नंदिनीलाही जीवाची काळजी वाटत असते. तर दुसरीकडे आता नंदिनीचे वडील ज्यावेळी पेपर वाचत असतात त्यावेळी पेपरमध्ये काही अक्षरे ही लाल रंगाने गायब केलेली असतात. तर नंदिनीचे वडील म्हणतात, अरे काय हा पेपरवाला काही काही अक्षरं गायब झाली आहेत. तर शारदाताई म्हणतात, कधी कधी अक्षरांनाही फिरून यावंसं वाटत असतं आणि म्हणूनच कदाचित काही अक्षरं फिरायलाही गेली असतील. असं म्हणत शारदाताई नंदिनीला आवाज देतात, म्हणतात, काय नंदिनी? नंदिनी मात्र काहीच बोलत नाही. तर नंदिनीचे वडील म्हणतात, या पेपरवाल्याने मधली मधली अक्षरे खाल्लीत असंच मला वाटत आहे. तर इकडे नंदिनी जीवाने दिलेली ती चिठ्ठी, ती कविता वाचत असते आणि जीवाने दिलेली कविता वाचत असताना नकळतच नंदिनीच्या चेहऱ्यावर हसू असतं. परंतु नंदिनीचे वडील भरपूर चिडलेले असतात. ते म्हणू लागतात, या पेपरवाल्यांनाच आता बंद करावं लागेल, त्याला सांगावं लागेल की आता पेपर टाकूच नको. तर शारदाताई म्हणतात, अहो तोच तर सांगत होता की आता तुमच्याकडे पेपर टाकणं मी बंदच करणार आहे.
तर त्याचवेळी नंदिनीच्या वडिलांना फोन आलेला असतो. नंदिनीचे वडील म्हणतात, हो हो मी त्या प्रोजेक्टवर काम करणार आहे, मी लवकरच तुम्हाला फोन करतो असं म्हणत ते फोन ठेवतात आणि नंदिनीला म्हणतात, नंदिनी तो जरा इंग्लिशचा पेपर दे. आता मात्र नंदिनी घाबरते आणि तिला काय करावं काहीच कळत नाही. परंतु नंदिनीचे वडील ज्यावेळी पेपर हातात घेतात आणि ते वाचायला सुरुवात करणार, परंतु त्याचवेळी शारदाताई नंदिनीला म्हणतात, नंदिनी जरा जातेस का, तुझ्या बाल्कनीत मी कपडे वाळत टाकले आहे, ते थोडे घेऊन येशील का? तर नंदिनीचे वडील शारदाताईंना म्हणतात, शारदा गं काय चाललंय, तिला थोडा नाश्ता करायला तरी दे, तिचं पोट तरी भरू देत. तर शारदाताई म्हणतात, आम्हा बायकांचं असंच असतं, ज्यावेळी आठवतं त्यावेळी आम्ही आपली कामं पूर्ण करून घेत असतो. नंदिनी जा बरं, तू ते वाळलेले कपडे घेऊन ये असं म्हणत शारदाताई नंदिनीला कपडे आणायला पाठवतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इकडे नंदिनीचे वडील नाश्ता करत असतात आणि त्याचवेळी शारदाताई त्यांना म्हणतात, हे घ्या तुमच्यासाठी चहा घ्या. आता नंदिनीचे वडील चहा पिऊन पाहतात आणि शारदाताईंना म्हणतात, चहा किती गोड झालाय शारदा. तर शारदाताई म्हणतात, तुमच्यासाठी एवढं तर पाहिजेच. नंदिनीचे वडील म्हणतात, म्हणजे? तर शारदाताई म्हणतात, कुठे काय, काही नाही, तुम्ही चहा पिऊन घ्या, उगाच तो थंड नको व्हायला. तर दुसरीकडे देशमुखांच्या घरी आपल्याला पाहायला मिळतं, पार्थ आता खाली पडलेल्या बोक्याला हातात घेतो आणि रम्याला म्हणतो, दे त्या बोक्याला इकडे दे. काय चाललंय रम्या तुझं? अगं काव्या तुम्हाला पुरून उरली आहे आणि म्हणून आज तुम्ही तिच्या बोक्याला त्रास देताय, त्याला मारण्याचा प्रयत्न करताय, हे सगळं करत असताना तुम्हाला लाज नाही का वाटत? असं म्हणत आता पार्थ खूप चिडलेला असतो. वसुआत्या म्हणतात, पार्थ अरे असं काही नाहीये, प्लीज समजून तरी घे. तर पार्थ म्हणतो, काय समजायचंय सांगा ना, तुम्ही विसरलात का? हे जर काव्याला कळालं तर काव्या तुमचं काय करेल हे विसरून गेला आहात का तुम्ही? माहीत नसेल तर आठवण करून देऊ का? असं म्हणत पार्थ आता वसुआत्यांना म्हणतो की आता जे काही तुम्ही करत होता ते जर काव्याला कळालं ना तर काव्या तुम्हाला जिवंत सोडणार नाही. आता रम्या आणि वसुआत्यांना ते चित्र आठवतं की ज्यावेळी काव्याला कळतं की तिचा बोकुडी या दोघींनी उद्ध्वस्त केलाय, त्यावेळी काव्या त्या दोघींच्याही झिंच उपटते आणि म्हणू लागते, माझ्या बोकुडीला हात लावायची हिंमतच कशी तुमची झाली, हे सगळं काही तुम्ही का केलं, कशासाठी? असं म्हणत त्यांना गरा गरा फिरवते आणि आता मात्र त्या दोघीही घाबरून गेलेल्या असतात. वसुआत्यांना चांगलाच घाम फुटलेला असतो. वसुआत्या पार्थला म्हणतात, नाही नाही, तिला का सांगतोयस तू, तिला काहीही सांगू नकोस, तिला जर कळालं ना तर ती आम्हाला सोडणार नाही. आम्ही तिच्या बोकडीला काही केलं हे जर तिला कळालं तर चवताळलेल्या वाघिणीसारखी आमच्या अंगावर झडप घालेल. नाही नाही, तिला यातलं काहीही कळायला नको असं म्हणत वसुआत्या घाबरतच पार्थला हे सत्य लपवून ठेवायला सांगत असतात. तर रम्या पार्थला म्हणते, हो ना पार्थ, तिला यातलं काहीही सांगू नकोस, कारण तिला जर राग आला ना तर ती आईच्या वयाचंही मान राखत नाही. तर पार्थ म्हणतो, हो का, तिला भान नाहीये, ती मान राखत नाही, पण तुला आहे का भान? तुम्हाला भान आहे का? तुम्ही काय करताय हे तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अरे एखाद्या व्यक्तीचा राग जर तुम्हाला असेल तर त्या व्यक्तीचा राग त्या व्यक्तीच्या जवळच्या वस्तूंवर काढायची काय गरज आहे? आज तुम्ही एका चांगल्या निर्जीव प्राण्याला मारण्याचा प्रयत्न करताय आणि हे सगळं केल्यानंतर काव्या तुम्हाला सोडेल का? ती तुम्हाला सहजासहजी सोडणार नाही हे तुम्ही विसरलाय का? तर रम्या म्हणू लागते, पार्थ तू असं का वागतोयस आणि तू हे सगळं काही काव्याला का सांगणार आहेस? पार्थ तू असं काहीही करणार नाहीयेस. पार्थ म्हणतो, मला काही करायची गरजच नाहीये. काव्याला जर कळालं ना तर काव्या काय करेल याचा फक्त विचार करा. आणि पार्थ तू आमच्यावर एवढा का चिडतोयस? हे साधं खेळणं तर आहे ना? तर पार्थ म्हणतो, साधं खेळणं आहे ना, मग तुम्ही का कापायला निघालाय? तुम्ही त्या खेळण्याचा जीव का घेताय? तुमचा याच्याशी काय संबंध? असं म्हणत पार्थ आता वसू आत्या आणि रम्याला जाब विचारू लागतो. तर रम्या आणि वसू आत्या शांतच असतात. तर पार्थ म्हणू लागतो, हे सगळं काही तुम्ही काव्यावरचा राग काढण्यासाठी करताय, तिचा बदला घेण्यासाठी करताय, हे सगळं काही मला कळतंय. वसू आत्या म्हणतात, नाही नाही पार्थ असं काही नाहीये, आम्ही हे सगळं काही मुद्दामहून करत नाही आहोत रे. आणि आत्या तू तर बोलूच नकोस, या रम्याच्या बालिशपणामध्ये तूही सामील होतेस. आणि हो, हे आत्ताच्या आत्ता थांबवायचं आहे. तुमचे हे जे काही प्रकार आहेत ना ते मी खपवून घेणार नाही. तुम्हाला काय वाटतं हे सगळं काही मी शांतपणे ऐकून घेईन आणि तुमच्या या कारस्थानांना साथ देईन? तर तसं होणार नाही. तर आता रम्या पार्थला म्हणते, पार्थ रे तू आमच्यावर का चिडतोयस? खरं तर यामध्ये काव्याची चूक आहे, ती या बोक्याला हाताशी धरून तुला त्रास देण्याचा प्रयत्न करते. तर पार्थ रम्याला म्हणतो, तुला मी सांगायला आलो होतो की मला त्रास होतोय आणि मला त्रास होतोय हे तू कधी बघितलंयस? मला या गोष्टीचा त्रास होत नाहीये रम्या, जे काही घडत आहे ते मला आवडतंय. रम्या मला त्रास होतोय अशी कंप्लेंट मी तुझ्याकडे केली होती का? नाही ना, कारण हा त्रास मला आवडतोय. यापुढे काव्या आणि काव्याच्या वस्तूपासून दूर राहायचं. पुन्हा जर असं काही करण्याचा प्रयत्न केला तर गाठ माझ्याशी आहे हे विसरू नका. आता पार्थ त्या बोकडीला घेतो आणि तिथून निघून जातो. वसुआत्या रागानेच हातातील कात्री खाली टाकतात आणि म्हणू लागतात, या घरामध्ये एक सुद्धा गोष्ट आपल्या मनासारखी होत नाही, प्रत्येक वेळी काही ना काही घडतं आणि त्यामुळे आपले प्लॅन असेच फसत असतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता पार्थ काव्याच्या बोकडीला घेऊन तिच्या रूममध्ये येतो. पार्थ दरवाजा नॉक करतो परंतु काव्या तिथे नसते. पार्थ पाहतो तर काव्या कुठेच नसते आणि म्हणून पार्थ आता त्या रूममध्ये येतो आणि काव्याला शोधू लागतो, परंतु काव्या तिथे नसते. परंतु काव्याचा बोकडी मात्र पार्थच्या हातात असतो. आता काव्या तिथे नाही आहेत आणि त्यांना काही कळण्या अगोदरच पार्थ काव्याचा बोकडी बेडवर ठेवतो आणि तिथून निघून जात असतो. परंतु त्याचवेळी पार्थचा लक्ष तिथे असणाऱ्या मंगळसूत्रावर जातो. तर आता पार्थ त्या मंगळसूत्राचा लॉकेट हातात घेतो आणि काव्यार्थ जोडण्याचा प्रयत्न करतो. तर त्याचवेळी पार्थला काव्याचं बोलणं आठवतं. काव्यार्थ म्हणजे काव्या आणि पार्थ. आणि त्याचवेळी पार्थच्या डोळ्यासमोर काव्या असते. तर आता पार्थ ते मंगळसूत्राचं लॉकेट तिथेच ठेवतो आणि त्यानंतर पुढे निघून जाणार. परंतु त्याचवेळी पार्थला ड्रेसिंग टेबलवर असणारं आता काव्याचा तो परफ्यूम दिसतो आणि तो परफ्यूम हातात घेताच पार्थला जुने क्षण आठवू लागतात. पार्थ त्या सर्व क्षणांमध्ये हरवून जातो, परंतु स्वतःला सावरत तो भानावर येतो. पार्थ ती परफ्यूमची बॉटल हातात घेत म्हणतो, ही बॉटल म्हणजे काव्याला मी दिलेलं गिफ्ट आहे आणि काव्या हे नक्कीच वापरत असतील. एवढा रिकामी झालाय म्हणजे नक्कीच काव्या वापरत असतील. आणि म्हणूनच पार्थ स्वतःच्याही अंगावर थोडा परफ्यूम मारतो आणि त्यानंतर पार्थ तो परफ्यूम जाग्यावर ठेवतो. तर तिथे सनस्क्रीन असते. आता पार्थ ती हातात घेतो. त्यामागेही त्यांच्या काही आठवणी असतात. त्या सगळ्या काही आठवणी पार्थला आठवू लागतात. काव्याने स्वतःच्या हाताने पार्थच्या चेहऱ्याला ती सनस्क्रीन लावलेली असते आणि म्हणूनच पार्थ आता ती सनस्क्रीन घेतो आणि पुन्हा एकदा आपल्या हातांना लावू लागतो. आता पार्थ पाहतो तर काव्याचा बोकडी पार्थकडे पाहत असतो. पार्थ म्हणतो, तू काय बघतोयस रे, काय झालं? आताच तर मी तुला वाचवलं आहे, तुझा जीव माझ्यामुळे वाचला आहे, नाहीतर कात्रीने कापलं गेलं असतं, पण मी तसं होऊ देणार नाही. असं म्हणत पार्थ आता बोकडीला बेडवर ठेवतो आणि त्यानंतर बाहेर निघून जातो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, नंदिनी बाल्कनीमध्ये कपडे वाळत घातलेले काढण्यासाठी गेलेली असते, परंतु त्याचवेळी नंदिनी पाहते तर जीवाने नंदिनीची माफी मागण्यासाठी कपड्यांपासून सॉरी लिहिलेलं असतं. आणि आता हे पाहिल्यानंतर नंदिनी जीवाकडे पाहू लागते, परंतु नंदिनी जीवावर खूप रागवलेली असते आणि म्हणूनच ती तिथून निघून जात असते. परंतु त्याचवेळी जीवा आता कान पकडत उठाबशा काढत आता नंदिनीला माफ करण्यासाठी भाग पाडत असतो आणि शेवटी नंदिनीसुद्धा जीवाला माफ करते. आता मात्र जीवाचा आनंद काही गगनात मावत नसतो. जीवा खुश होतो, तो उड्या मारू लागतो आणि त्याचवेळी नंदिनी आणि जीवाच्या घड्याळाने आता दोघांच्याही प्रेमाची कबुली दिलेली असते. दोघंही एकमेकांमध्ये गुंतले आहेत हे त्यांच्या लक्षात येतं. तर जीवाचा आनंद काही गगनात मावत नसतो. जीवा खुश होतो, त्याची नंदिनी त्याला परत मिळते, हा आनंदच त्याच्यासाठी खूप मोलाचा असतो. तर दुसरीकडे देशमुखांच्या घरी आता गणपती बाप्पांचे देवाचे आशीर्वाद घेऊन पार्थ अवॉर्ड फंक्शनला निघत असतो. तर त्याचवेळी मानिनीताई त्याच्या हातावर दही साखर देतात आणि म्हणतात, मला खात्री आहे की या वर्षीचा हा अवॉर्ड तुलाच मिळणार आहे. तर पार्थ म्हणतो, त्या अगोदर तुझे आशीर्वाद मिळून देत. तर मानिनीताई म्हणतात, आई वडिलांचे आशीर्वाद मुलांच्या पाठीशी सदैव असतात, परंतु त्याचबरोबर काही जणांचे शुभेच्छाही असतात, शुभ आशीर्वादही असतात की ज्यामुळेच हे सगळं काही घडत असतं. तर पार्थ म्हणतो, आई तुझं बोलणं मला कळतंय. तर मानिनीताई म्हणतात, कळतंय ना, मग वळत का नाहीये, जा ना काव्याला अवॉर्ड फंक्शनला घेऊन. तर पार्थ म्हणतो, त्यामध्ये तसं काही मेन्शन केलेलं नाहीये आणि उगाच काही गोंधळ नको. मानिनीताई म्हणतात, पार्थ. तर त्याचवेळी काव्या तिथे येते आणि म्हणते, आई तुम्ही माझ्या बोक्याला पाहिलंय का? तर मानिनीताई म्हणतात, हा काय समोरच आहे. परंतु काव्या बिथरून गेलेली असते, ती तिच्या बोक्याला सैरा वैरा सगळीकडे शोधत असते. पार्थ म्हणतो, अहो तुमचा बोक्या तुमच्या बेडवरच असेल.
तर काव्यामध्ये असेल म्हणजे देशमुख तुम्ही माझ्यापासून काहीतरी लपवताय, प्लीज सांगा ना मला. तर मानिनीताई म्हणतात पार्थ तरी सांग ना. तर पार्थ म्हणतो काही वेळापूर्वी तो बोका रम्या आणि वसुआत्यांच्या हातात होता. असं म्हणत पार्थ घडलेला सर्व प्रकार सांगू लागतो. आता हे ऐकल्यानंतर रम्या आणि वसुआत्यांचं कारस्थान मानिनीताई आणि काव्यासमोर आलेलं असतं. आता मात्र मानिनीताई आणि काव्याला हे ऐकून धक्काच बसतो. तर इकडे काव्या पूर्णपणे बिथरून गेलेली असते. तर मानिनीताई म्हणू लागतात त्यांची एवढी हिंमत झालीच कशी? तर काव्या म्हणू लागते त्यांची हिंमतच कशी झाली माझ्या बोक्याला हात लावायची. तर त्याचवेळी आता वरून कापूस पडू लागतो. मानिनीताई म्हणतात हा कसला कापूस आहे? काव्या हातात घेऊन पाहते त्यावेळी तिच्या लक्षात येतं की हा कापूस तर आपल्या बोकुडीचा आहे. काव्या मन मोठ्यानेच म्हणते हा तर कापूस माझ्या बोकुडीचा आहे. आणि वरती पाहते तर वसू आत्या आणि रम्या त्या ठिकाणी असतात. आता मात्र काव्या खूप चिडते आणि मोठ्यानेच म्हणते रम्या. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं काव्या खूप रडत असते तर पार्थ तिला शांत करतो, तिला जवळ घेतो, मिठीत घेतो आणि म्हणतो काव्या रडू नका, मी आहे ना तुमच्यासोबत. तो बोक्या जरी नसला तरी तुमचा हा बोक्या आहे ना तुमच्यासोबत, तुमचा बोकुळी तुमच्यासोबत कायम असणार, तुम्हाला एकट्याला सोडणार नाही. आता हे ऐकल्यानंतर इकडे मात्र रम्याच्या पायाखालची जमीनच सरकते. एवढे प्रयत्न करूनही शेवटी एक वेगळाच प्रकार घडलेला असतो, तो म्हणजे पार्थ आणि काव्या एकत्र आलेले असतात आणि हे मात्र रम्या आणि वसुआत्यांना अजिबातच आवडलेलं नसतं. तर दुसरीकडे मोहितेंच्या घरी एक चिठ्ठी लिहित पा जीवा म्हणू लागतो मी तुमचे ब्लॉग नेहमी पाहतो, तुम्ही तुमच्या नवऱ्याला माफ करा. आणि हे सगळं काही आता नंदिनी ऐकत असते. तर आता गुड्डू म्हणू लागतो असं वाटते की तुमच्या फॅन्सनेच लिहिलेलं आहे. पण ज्यावेळी जीवा मागे येऊन पाहतो त्यावेळी नंदिनी खूप चिडलेली असते. नंदिनी जीवाला म्हणते म्हणजे याचा अर्थ आत्तापर्यंत घरात जे बुके येत आहेत त्यावर जी चिठ्ठी असते ती तुम्ही लिहिलेली आहे. आता मात्र नंदिनी खूप चिडलेली असते. जीवाच्या या खोटेपणाचा कहर झालेला असतो आणि हे नंदिनीला अजिबातच आवडलेलं नसतं. तर आता नंदिनी जीवाला माफ करेल का हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा.